नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता यश आणि रेवती यांच्या हळदीचा कार्यक्रम आता सुरू झालेला असतो. सगळेजण त्यांना हळद लावत असतात. तेवढ्यात कालिंदीच्या घराच्या शेजारील काही बायका तिथे येतात आणि त्या म्हणतात, कालिंदी अगं हळद अशी लावायची असते का? थांब आम्ही दाखवतो कशी हळद लावतात ते. आणि त्या खूप जास्त हळद घेतात आणि यशला आणि रेवतीला लावतात. हे बघून आता दुर्गा, लक्ष्मी, सरस्वती यांना खूप किळसवाणं वाटत असतं. तेवढ्यात विराज आणि प्रमोद म्हणतात, आपण पण हा ट्रेंड सुरू करायला काही हरकत नाही आहे, आपण पण ट्राय करू शकतो अशी हळद. आणि ते सुद्धा हळद घेतात आणि यश आणि रेवतीला खूप जास्त हळद लावत असतात. एकमेकांसोबत खेळत असतात, एकमेकांच्या पार्टनरला हळद लावत असतात. आता लीलाच्यासुद्धा मनात येतं की एजेंना हळद लावावी. तीसुद्धा हळद घेते आणि एजेंना लावायला जाते. एजे म्हणतात, हे बघ लीला, मला अजिबात हळद आवडत नाही, प्लीज मला लावू नको. लीला म्हणते, काय एजे, निदान माझ्यासाठी तरी लाव ना, मी म्हणते म्हणून, प्लीज मी विनंती करते तुम्हाला. एजे आता काही ऐकत नसतात. लीला त्यांच्या मागे धावत जाते आणि एजे पुढे पळत असतात. एजे आता घरामध्ये जातात. लीला म्हणते, एजे प्लीज लावू दे ना हळद. पण एजे काही ऐकत नसतात. आता लीला म्हणते, एजे आजी. तेवढ्यात एजे आता तिकडे बघायला, आजींकडे बघायला जातात, पण तिथे आजी आलेल्या नसतात. तेवढ्यात लीला आपल्या हातातली हळद घेते आणि एजेंच्या गालावरती लावते आणि म्हणते, एजे काय तुम्ही पण, मला माहिती तुमचं माझ्यावर खूप प्रेम आहे, बघा ना तुम्हीसुद्धा तुमच्या हातावरती मेहंदी काढली आहे, मला जशी हवी तशीच काढली. असं कोण करतं, ज्याचं आपल्यावर प्रेम असतं तोच माणूस करतो ना आपल्यासाठी एवढं सगळं काही. आणि मला माहिती, मलासुद्धा ना ही मेहंदी तुम्हीच काढलेली आहे. तुम्ही आता नाही म्हणत आहात, कबूल करत नाही आहे, पण माझी खात्री आहे. काय एजे प्लीज आता तरी सांगा ना. आता एजे खूप वैतागतो आणि तो म्हणतो, लीला प्रत्येक गोष्ट सांगायलाच हवी का गं? काही लोकांची लव्ह स्टोरी अशी नाही असू शकत का की त्यांनी काहीच बोलायला नको आणि समोरच्याला कळायला हवं. तेवढ्यात लीला म्हणते, म्हणजे काही लोकांची लव्ह स्टोरी म्हणजे एजे आपली लव्ह स्टोरी आहे का? एजे आता काहीच बोलत नाही. तेव्हा लीलाला कळलेलं असतं की एजेंना असंच म्हणायचं आहे, आपलीसुद्धा लव्ह स्टोरी आहे. लीला म्हणते, एजे म्हणजे आपलीसुद्धा लव्ह स्टोरी आहे. खरं तर ना माझा हट्ट समजा किंवा काही अजून दुसरं, पण एकदा मला तुमच्या तोंडून ऐकायचं आहे की लीला माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, तुझ्याशिवाय मी नाही जगू शकत. पण एजे आता काहीच बोलत नाही. लीला म्हणते, मला माहिती तुम्ही असंच करणार होतात. आणि लीला आता रागवून बाहेर जात असते. तेवढ्यात एजे तिचा हात पकडतात, तिला आतमध्ये घेतात आणि तिच्याकडे बघत राहतात आणि आपल्या गालावरची जी लीलाने लावलेली हळद असते तीच घेतात आणि लीलाच्या गालावरती लावतात. लीलाला खूप आनंद झालेला असतो, तिच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. ती मनातल्या मनात विचार करते की एजे या क्षणाची मी खूप आतुरतेने वाट बघत असते. आज फायनली एजेंनी लीलावरचं त्यांचं प्रेम कबूल केलेलं असतं. इकडे किशोर विक्रांतला भेटलेला असतो आणि त्याला तो चांगलाच विचारत असतो की काय झालं, लीलाविषयी तू असा प्लॅन केला? अरे लीलाला ठार मारायचं होतं, तू तर लाईटवाल्याला लाईट पाडायला सांगितलं, पण त्याला तेवढंसुद्धा काम जमलेलं नाही आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, मला ही लीला ना एजंटच्या आयुष्यातून कायमची जायला हवी. तिला गोळी मार, जीवे मार, काहीही कर, पण ती त्याच्या आयुष्यात नको आहे. ती गेल्याशिवाय त्याच्या आयुष्यात दुःख परत येणार नाही, एवढं लक्षात ठेव. आणि तो विक्रांतला खूप बोलत असतो. इकडे लीला घरी आलेली असते, रात्रीची वेळ झालेली असते आणि ती विचार करत असते की जे या क्षणाची मी खूप वाट बघत होते हो, आडून आडून का होईना तुम्ही माझ्यावरचं प्रेम कबूल केलं आहे, मला खरंच खूप आनंद झालेला आहे.
एजे, काय तुम्ही पण मला सांगायचं होतं ना, पण काही का असेना तुम्ही माझ्यावरचं प्रेम कबूल केलं आणि मला म्हणून खूप आनंद झालेला आहे. आता लीला कपाटातून एजेंचा कोट काढते आणि त्याच्यासोबत डान्स करायला लागते आणि नाचता नाचता ती बेडवरती पडते. आपल्यासोबतच एजे आजूबाजूला आहे असं तिला वाटतं आणि ती म्हणत असते की एजे, राहून राहून मला तो क्षण आठवतोय, तुम्ही मला हळद लावली, तुमच्या माझ्यावरच्या प्रेमाची कबुली दिली, हे सगळं मला हवं होतं. असं वाटतंय ना त्या क्षणामध्येच काही वेळ हरवून जावं आणि तिथेच थांबावं. एजे, खरंच माझंसुद्धा तुमच्यावरती खूप प्रेम आहे आणि आपली लव्ह स्टोरीची सुरुवात झालेली आहे असं म्हणायला आता हरकत नाही. या क्षणाची मला खूप आतुरतेने मी वाट बघत होते. आणि त्यात अंतराचा फोटो आपल्या हातात घेते आणि म्हणते, अंतराताई, आज एजेंनी माझ्यावरच्या प्रेमाची कबुली दिली, माझं स्वप्न आज पूर्ण झालं आहे. पण तो दिवस कधी येईल जेव्हा एजे स्वतःहून मला म्हणतील की लीला, माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे. आणि लीला असं बोलून हसत असते. इकडे लक्ष्मी सरस्वती विचार करत असतात की आपल्या प्रत्येक प्लॅनना ही लीला फेल करते. आता तिला मुंडावळसुद्धा सापडल्या, तो सुद्धा प्लॅन तिने आपला फेल केला. आता आपण काय करायचं, आपण एक काम करूया, दुर्गावहिनीच्याच टीममध्ये जाऊया. आपल्याला माहिती त्यांचा नक्की काहीतरी प्लॅन असणार आहे. त्या दोघी दुर्गाकडे येतात आणि दुर्गाला म्हणतात, दुर्गावहिनी आम्हाला माफ करा, आम्ही जे काही केलं ना त्याच्यामागे एवढाच उद्देश होता की त्या लीलाला तोंडावर पाडायचं, पण आम्हीच तोंडावरती पडलो आणि आम्हाला माफ करा, आम्ही याच्यापुढे काहीच गोंधळ घालणार नाही, पण तुमच्या टीममध्ये आम्हाला घ्या. दुर्गा म्हणते, हे बघा, तुम्ही आत्तापर्यंत खूप गोंधळ घातला आहे आणि माझा हा विश्वासघात केला आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला माझ्या टीममध्ये घेऊ शकत नाही, मला माफ करा. आणि ती निघून जाते. लक्ष्मी म्हणते, सरस्वती तुला कळतंय का दुर्गावहिनींच्या बोलण्याचा उद्देश काय आहे, की त्यांच्या डोक्यात नक्कीच काहीतरी प्लॅन आहे, फक्त त्या आपल्याला त्यांच्या प्लॅनमध्ये सामील करून घेणार नाही एवढंच, काही का असेना, पण दुर्गावहिनींनी प्लॅन केला आहे म्हणजे तो नक्की परफेक्ट असणार आहे, त्यामुळे आपल्याला काळजी करण्याची काहीच गरज नाही आहे. आता इकडे यश हा तयारी करत असतो लग्नाची, तो लग्नासाठी तयार होत असतो आणि दुर्गासुद्धा छान नटून थटून आलेली असते आणि तिथे त्याच्या रूममध्ये येऊन बसलेली असते. यशला असं तयार होताना बघून तिला वाईट वाटत असतं. ती मनातल्या मनात म्हणत असते की यश, तुझं स्वप्न होतं, तुझा आजच्या आयुष्यातला खूप मोठा दिवस आहे तुझ्यासाठी, पण मला माफ कर, मी ह्या तुझ्या स्वप्नामध्ये तुझ्यासोबत नाही आहे, तर नाईलाजाने तुझ्या विरोधात उभी आहे. आणि तेवढ्यात ती यशला म्हणते, यश मी तुझ्यासाठी काहीतरी आणलं आहे, म्हणजे मला हसशील तू, पण बघ ना. तेवढ्यात यश म्हणतो, अगं ताई असं काय करते, मी कशाला हसेन ना तुला. दुर्गा म्हणते, मी लहानपणी फिल्म्स वगैरे बघायला जायची ना, तेव्हा असं नवरदेवाला पाहिलं की माझी तेव्हापासूनची इच्छा होती की माझ्या भावालासुद्धा लग्नामध्ये असा सेहरा बांधेल मी, आणि म्हणूनच तुझ्यासाठी मी सेहरा आणला आहे. आता यश तो सेहरा बघतो आणि म्हणतो, अगं ताई किती छान आहे, मी नक्की बांधेन, मला माहिती तू खूप हौसेने आणला आहे माझ्यासाठी आणि म्हणून मी हा सेहरा नक्की बांधणार आहे. याच्यामागे दुर्गाचा वेगळाच प्लॅन असतो. यश आता तो सेहरा आपल्या कपाळावरती बांधतो आणि त्याचा संपूर्ण चेहरा झाकलेला असतो आणि दुर्गाला आता खूप आनंद झालेला असतो की तिच्या प्लॅनप्रमाणे यश तिच्या जाळ्यात आता अडकलेला आहे. इकडे रेवतीसुद्धा तयार झालेली असते, छान साडी तिने घातलेली असते, मुंडावळ्या बांधलेल्या असतात आणि खूप सुंदर नवरीच्या लुकमध्ये ती दिसत असते. लीलासुद्धा खूप छान दिसत असते, लाल कलरची साडी तिने घातलेली असते, गजरा मारलेला असतो आणि सिम्पल पण खूप रॉयल लुक असतो तिचा. तेवढ्यात ती रेवतीकडे येते आणि म्हणते, रेवू अगं किती छान दिसतेस तू, या दिवसाची मला खूप आतुरतेने इच्छा होती हा दिवस बघण्याची. फायनली तुझं लग्न होतं आहे. बघता बघता हा दिवससुद्धा आला. माझी रेवू आता बोहल्यावरती चढणार, तिचं स्वप्न पूर्ण होणार. रेवू, तू खुश आहेस ना गं? रेवती म्हणते, हो गं ताई. लीला म्हणते, छान दिसतेस खूप. चल, तुझे आहो तुझी वाट बघत असतील, जास्त वेळ लावायला नको. आणि ती बाहेर येते. कालिंदी आणि लीलाचे बाबा वसंतराव तिथे आलेले असतात. आपल्या लेकीला ते नवरीच्या लुकमध्ये बघतात आणि त्यांना खूप आनंद होतो. ते खूप भारावून गेलेले असतात. आता लीला म्हणते, बाबा बघा ना, आपली रेवू एखाद्या राजकन्येसारखीच दिसते की नाही? राजकुमारी होणारी ती राजाची आता आणि खूप सुंदर दिसते बघा ना. रेवती आता पुढे येते. कालिंदी म्हणते, रेवू बाळा किती गोड दिसतेस तू, माझी राजकुमारी आता राजकुमाराच्या घरी जाणार आहे आणि मस्त संसार करणार आहे. ह्याच दिवसाची मला खूप इच्छा होती रेवती. रेवती आता आईबाबांना नमस्कार करते. लीला म्हणते नमस्कार कर आणि रेवती नमस्कार करते. आता लीलाचे बाबा म्हणतात, बाळा खूप मनापासून आणि सुखाने संसार कर आणि नेहमी आनंद राहा, आनंदी राहा, असंच असंच हसत हसत राहा. आणि आपल्या लेकीला ते भरभरून आशीर्वाद देत असतात. लीलाला खूप भारावल्यासारखं होतं. जेव्हा आपले वडील त्यांच्या मुलीसाठी अशी कुठली इच्छा प्रकट करतात, त्यांच्या मनातलं आपल्या मुलीचं प्रेम व्यक्त होत असतं, तेव्हा प्रत्येक मुलीला असंच वाटत असतं. आणि आपली मुलगी सासरी जाणार म्हटल्यावरती प्रत्येकाला भारावून गेल्यासारखं वाटणारच, त्यांचं मन भरून येणारच. आणि लीलाच्या डोळ्यातसुद्धा आता पाणी आलेलं असतं. इकडे विक्रांतला एका माणसाने पिस्तूल आणून दिलेलं असतं, कारण किशोरने त्याला सांगितलेलं असतं की काहीही कर पण ती लीला मेली पाहिजे. आणि म्हणूनच विक्रांतचा नेक्स्ट प्लॅन असतो की लीलाला जीवे मारायचं, ते सुद्धा तिच्यावरती गोळी चालवून. तर मग बघूया तो याच्या प्लॅनमध्ये यशस्वी होतोय का, की एजे परत एकदा लीलाला वाचवतोय आणि आपल्या आयुष्यातून तिला हटवण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना चांगलाच धडा शिकवतोय. तर मग अशाच अपडेटसाठी तुम्ही आमच्याशी कनेक्टेड राहा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.